अतिवृष्टीमुळे vidarbha marathwada मध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारकडे शेतकऱ्यांसाठी मदतीची मागणी केली आहे. गणपतीच्या सणामध्ये शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी अशी मागणी राज ठाकरे यांनी केली आहे. तर राज ठाकरे यांनी या संदर्भातलं ट्विट केलेलं आहे आणि ही मागणी केली आहे. अतिवृष्टी झाली आहे marathwada आणि vidarbha मध्ये आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे हातची पिकं गेलेली आहेत आणि या संदर्भात आता राज ठाकरे यांनी सरकारकडे मागणी केली आहे. ते राज ठाकरे यांनी ट्विट केलंय आणि ही मागणी केली आहे शेतकऱ्यांना मदत करावी यासाठीची. पाहूया आपण नेमकं काय ट्विट केलंय. तर marathwada मध्ये झालेल्या पावसानं शेतीचं अमाप नुकसान झालंय. काढणीला आलेली ही पिकं वाहून गेली आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये डोळ्यादेखत पिकं वाहून जाणं हे सहन करणं कठीण आहे. राज्य सरकारनं तातडीनं या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, शेतकरी पण लाडका आहे हे सरकारनं दाखवून द्यावं. तर पंचनामे झटपट होत आहेत का याकडे maharashtra सैनिकांनी लक्ष द्यावं. ज्या घरांमध्ये पाणी शिरलं त्यांना प्लास्टिकच्या शीट्स द्याव्यात. सरकारनं मदतीचा हात आखडता घेऊ नये. गणपतीच्या सणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळेल हे पाहावं. अशा प्रकारे राज ठाकरे यांनी मदतीची मागणी केली आहे. शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर मदत द्यावी अशी त्यांची मागणी आहे.
Zee चोवीस तास.